तर बऱ्याच ठिकाणी असा करपा येत आहे. करप्याच्या ठिकाणी जर झाडाला आपल्या शेतकरी मित्रांनी पाहायला गेले, शेतामध्ये जर उकरून पाहिलं तर बुडामध्ये जो तुम्हाला प्रॉब्लेम दिसतो मेजर. आता काय आहे की बऱ्याच ठिकाणी अन्नद्रव्याची कमतरता पडते आणि करप्याचं प्रमाण हे पानावरती वाढत जाते. आणि जेव्हा फणी जेव्हा आपण उपटायला जातो त्यावेळेस त्याच्या मुळा किंवा जी शेंगा आहेत ना त्या बऱ्याच ठिकाणी आपल्याला खोडून येत असतात. आता ही जी ताकद जी पूर्ण लागणारी, आता ही जी शेंगा आहेत ही पूर्ण त्या झाडाची फणी जी खोंब जी आहे खाली ती भरण्यासाठी त्याला ताकद लागत आहे. आणि ही ताकद ज्यावेळेस त्याला झाडाला लागत असते त्यावेळेस न्यूट्रिशनची कमतरता पडत त्यावेळेस आपल्या झाडाचा पानाचा असा पोंगा जो असतो हा करपणीला लागतो. आता शेवटच्या डोसमध्ये ज्यावेळेला आपल्याला जे खताचे डोस टाकायचे आहेत त्या डोसमध्ये आपल्याला न्यूट्रिशन देणं महत्त्वाचं आहे आणि त्याला अन्नद्रव्य सप्लाय देणं महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी आपल्या शेतामध्ये पाहतो मी आता फणी ही जी लागत आहे, आता याच्यातलाच काही भाग हा जो आहे तो जमिनीमध्ये खोडून आलेला आहे. आता ही ताकद पूर्ण लागणार आहे, याला शेंगा भरती लागली आहे भरणी, आणि हे शेवटचा डोस टाकून आता याला मातीची भरणी करून घेणं महत्त्वाचं आहे. आणि बऱ्याच ठिकाणी काय आहे की बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं असते की करपा आहे, फवारणी किंवा बुरशी लागते म्हणून बरेच शेतकरी करत असतात आणि अशा पद्धतीने आपलं नुकसान होते. ज्यावेळेस शेंग भरणी असते त्यावेळेस झाडाची पूर्ण ताकद ही ओढत असते पानामध्ये आणि तिथं अन्नद्रव्यांची पण कमतरता असते आणि थोडंफार बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होतो, त्यासाठी आपण ड्रीपमधून सोडणं हे महत्त्वाचं आहे. तरी अशीच नवीन नवीन माहिती आणि व्हिडिओसाठी चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.